आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पारसी नववर्ष दिन नवरोज आज साजरा होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यानिमित्त शुभेच्छा दिल्या आहे. या सणातून सर्वांना शांती आणि समृद्धी तसंच राष्ट्र उभारणीत हातभार लावण्याची प्रेरणा मिळावी, असं त्यांनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनी आज नागपूर इथं विद्युत भवन कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य अभियंता दिलीप तोडके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या विशेष प्रसंगाचं औचित्य साधून दोडके यांच्या हस्ते सौर ग्राम दिन या महत्वाकांक्षी अभियानाची सुरुवात करण्यात आली. या अभियानाचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील नागरिकांना सौर ऊर्जेचं महत्त्व पटवून देणं आणि त्यांना सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देणं हे आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त उच्च न्यायालयात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे प्रशासकीय न्यायमूर्ती अनिल किलोर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या कार्यक्रमाला दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती नितीन सांबरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यासोबतच उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती मुकुलिका जवळकर, न्यायमूर्ती अनिल पानसरे, न्यायमूर्ती उर्मिला जोशी फलके, न्यायमूर्ती एम डब्ल्यू चांदवाणी, न्यायमूर्ती वृषाली जोशी आणि अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. हर घर तिरंगा अभियानाचं हे चौथं वर्ष आहे. या अभियानाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. या मोहिमेच्या पोर्टलवर आतापर्यंत तिरंग्यासह काढलेल्या सुमारे चार कोटी बासष्ट लाख सेल्फी अपलोड झाल्या आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस अभियानाअंतर्गत आणि मनपाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं शासकीय कला आणि अभिकल्प महाविद्यालयाजवळ शहरातील कलाकारांसाठी पहिल्यांदाच उभारण्यात आलेल्या कलाकार कट्टाचं नागपूर महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आलं. शासकीय कला आणि अभिकल्प महाविद्यालयाजवळ मनपाद्वारे पहिल्यांदाच शहरातील कलाकारांसाठी कलाकार कट्टा या खुल्या कला दालनाला उपलब्ध करून देण्यात आला आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते आज सावनेर शहरातील सीसीटीव्ही निगराणी प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलं. सावनेर शहरातील एकूण तेवीस ठिकाणी एक्क्याण्णव सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहे. नागपूर जिल्ह्यात सर्वप्रथम सावनेर या शहरात सीसीटीव्हीचा उपक्रम सुरू करण्यात आलाय. जिल्ह्यातील सर्व नगरपालिका क्षेत्रात येत्या काळात सीसीटीव्ही लावण्याचा मनोदय आहे. सीसीटीव्ही निगराणीखाली परिसर असल्यास नागरिकांच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण होईल, असं यावेळी बावनकुळे म्हणाले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.